शिंदे यांच्या चौकशी झाली पाहिजे मनी लॉन्ड्रिंग काही दिवसापासून सातत्यानं प्रधानमंत्री मोदी यांची भाषण ऐकतोय महाराष्ट्रात येऊन ते करतायत आणि मोदी यांच्या बरोबर त्यांचे जे नवीन मित्र पक्ष आहेत त्यांची वक्तव्य ऐकतोय मोदींची गॅरंटी असलेलं जे नवीन त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला तोही मी आता पाहिला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली त्यांचे जाहीरनामे पाहिले त्या प्रत्येक जाहीरनाम्यात या देशातला भ्रष्टाचार बरं का आणि भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्ती यांचं समूळ उच्चाटन करू अशी मोदींची गॅरंटी दोन हजार चौदा पास होती आता नव्याने गॅरंटी दिली ही गॅरंटी देत असताना गेल्या दीड दोन वर्षामध्ये देशातले सगळे भ्रष्टाचारी लोक मोदींनी आपल्या पक्षात घेतले भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचारांचा पक्ष बनला तरीही मोदी आणि त्यांच्या लोकांचं भ्रष्टाचार खतम करण्याचं तुंतुण सुरूच आहे ढोंग आहे खरं म्हणजे तरीही आम्ही प्रधानमंत्र्यांवरती विश्वास ठेवतो हो। ठेवायला हवा जरी आज कार्यवाहक प्रधानमंत्री असले तरी रोखे घोटाळा हा या विश्वातला हिंदुस्थान मधला निवडणूक रोखे घोटाळा हा या जगातला सगळ्यात भयंकर घोटाळा आणि भ्रष्टाचार हे जगाना मान्य केलं म्हणजे सरकारचा दबाव सरकारचा लालच अनेक अशा मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या ठेकेदार दारूवाले कॉन्ट्रॅक्टर रस्ते बनवणारे पूल बनवणारे फार्मास्युटिकल्स कंपन्या यांना शेकडो हजारो कोटी रुपयाची कामं द्यायची आणि त्या बदल्यात निवडणूक रोखे माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या निधीमध्ये हजारो कोटी रुपये गोळा करायचे त्यातून निवडणुका लढायच्या त्यातून त्या आमदार खासदार खरेदी करायची हा गेल्या दहा वर्षातला किंवा त्याच्या अलीकडच्या काळातला गोरख धंदा भाजपनं सुरू केला कोणत्याही व्यवहारात पारदर्शकता नाही ऑडिट नाही त्याच पद्धतीनं ना, पीएम केअर फंड जो पी पीएम केअर फंड जो कोविड काळामध्ये सुरू केला त्याचा हिशोब नाही कोणी पैसे दिले किती दिले कशाच्या बदल्यात दिले त्यात परदेशी कंपन्या किती आहेत त्या पैशाचा विनियोग कशाप्रकारे सुरू आहे या संदर्भात मुली काही बोलायला तयार नाही तो खाजगी ट्रस्ट आहे पण सरकारी असल्याचा दाखवून त्याच्यामध्ये लाखो कोटु रूपे मदे कोटी रुपये गोळा केले महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा एक छोटा घोटाळा छोटा म्हणता येणार नाही किमान तो पाचशे ते सहाशे कोटीचा आहे छोटा म्हणता येणार नाही पण त्यांच्यासाठी छोटा कारण ते आठ हजार दहा हजार कोटीच्या वरच जात असतात गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहतो आहे मला अनेकांनी माहिती दिली त्यातल्या त्यात नितीन सातपुते नावाचे सिनियर वकील आहेत नितीन सातपुते यांनी धर्मादाय आयुक्तांकडे रिसर्च माहिती मागितली आणि तक्रार केली की हे जे श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे त्यांचे व्यवहार नक्की काय आहे फाउंडेशन त्याचे व्यवहार काय आहेत त्यांची आर्थिक उलाढाल काय आहे लाखो कोट्यावधी कोट्यावधी रुपयाची उलाटा हे लोक करतात असं त्यांच्या एकंदरीत व्यवहारावरून दिसत कोट्यावधी बरं का म्हणजे आता मी मध्यंतरी आता पाहिलं की कोट्यावधी म्हणजे किती आयुष्य त्यांचा एक वैद्यकीय मदत कक्षा असेल नगरमधील पस्तीस रुग्णांना नव्वद दिवसात मिळाले सत्तर लाखांचे अर्थसहाय्य किती म्हणजे हे एक बातमी आहे असे गणेशोत्सव स्पर्धा कोट्यावधी रुपये वाटले गणपतीसाठी पाचशे पाचशे सहाशे सहाशे इष्टी गाड्या बुक करण्यात आल्या त्याचे पैसे कोणी भरले वगैरे सोडून दहा नंतरचा मुद्दा आहे म्हणजे हे कोट्यावध रुपयांचा हा खर्चाचा सरळ अर्थ हा कोट्यावध रुपये खर्च झालेले या फाउंडेशन तर्फे हे जे बाळराजे आहेत सरकारचे हे सरकारचे बाळराजे आहेत हे मुख्यमंत्री कार्यालयात बसून आणि त्यांचे जे लोक आहेत बाळराजांचं मंडळ आहे हे चंदा धो धंदा लो याच माध्यमातून पैसे गोळा करत आहेत नितीन सातपुते वकील यांनी धर्मादाय या आयुक्तांकडे माहिती मागितली आहे है। की यांची बॅलन्सशीट यांना कोणी देणग्या दिल्या त्यांची माहिती आम्हाला माहितीच्या अधिकारात द्या आणि यांची चौकशी करा पण गेल्या दीड एक महिन्यापासून ते पाठपुरावा करत आहेत धर्मादाय आयुक्त प्रचंड दबावाखाली आहेत ही सामान्य माहिती आहे एक सामान्य नागरिक मागतोय महाराष्ट्राचा देशाचा तो का दिला जात नाही माझ्या माहितीप्रमाणे या श्रीकांत फाउंडे काय श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या खात्यामध्ये गेल्या काही वर्षात फक्त चाळीस ते पन्नास लाखाची उलाढाल झालेली आहे फक्त म्हणतो पण त्यांनी जो खर्च दाखवलेला आहे त्यांच्या जाहिराती त्यांच्या केलेल्या घोषणा या काही कोटींमध्ये आहेत या काही कोटींमध्ये आहेत इथे दीड कोटी तिथे दोन कोटी तिथे सत्तर लाख त्यानंतर साडेपाचशे सहाशे कोकणात एश्ट्या सोडलेल्या आहेत हा त्याचे लाखो कोट्यावधी रुपये हे हो पैसे कुठून येतात हे दानशूर आणि हे करण्याचे अवतार कोण आहेत जे निवडणूक रोख्यांप्रमाणे तुम्हाला पैसे देत आहेत तुम्ही ते पैसे खर्च करता असं दाखवताय मुळात त्याचा हिशोब आणि त्याचा व्यवहार याची माहिती धर्मादाय आयुक्ताकडे नाही याचा अर्थ स्पष्ट आहे मुख्यमंत्री कार्यालयात बसून आपण बिल्डर्स ठेकेदार ज्यांना तुम्ही कंत्राट देताय उदाहरणार्थ आठ हजार कोटीचं अँब्युलन्सचं कंट्रा दिलाय कोणाला दिलाय बारा राज्यांचे ते फार जवळचे आहेत आठ हजार कोटी कंत्राट हजार तीन हजार कोटीचं काम तीन हजार कोटीचं दिलं आठ हजार कोटी बरोबर ना अशी अनेक नावं आमच्याकडे आहेत ही सुमित नावाची कंपनी आणि मग या माध्यमातून पैसे फाउंडेशनच्या माध्यमातून वळवायचे रोखित रोखित चेक मध्ये नाही चेक मध्ये चाळीस ते पन्नास लाखाचीच उलाढायला आहे आणि मग हा पैसा कुठे वापरला जातोय हा पैसा राजकारणात वापरला जातो हा पैसा गद्दार आमदार खासदारांना आपल्याकडे वळवण्यात वापरला जातोय आणि हा पैसा उद्याच्या निवडणुकीत वापरला जाणार माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत आम्हाला साडेपाचशे ते सहाशे कोटी रुपये या कंपन्या ज्या देणार आहेत ठेकेदार कंत्राटदार दोन नंबर वाले त्यांच्याकडून फाउंडेशनच्या नावानं ही कोट्यावधी रुपयांची ही लूट आहे हा काळा पैसा आहे आणि अशा प्रकारे काळा पैसा गोळा करून खर्च करणं हे पी एम एल म्हणजे ईडीचा जो कायदा आहे पी एम एल मनी लॉन्ड्रिंग त्याच्याखाली गुन्हा आहे अशाच व्यवहारामध्ये अनेक लोक तुरुंगात गेले आहेत दहा लाखासाठी पन्नास लाखासाठी एक कोटीसाठी मी म्हणतोय पाचशे ते सहाशे कोटीचा हा आताची उलाढ आलाय आणि स्पष्ट दिसत तुम्ही जाहिराती दिलेल्या आहेत आम्ही सत्तर लाख खर्च केले आम्ही पन्नास लाख खर्च केले आम्ही अमुक केलाय तमुक केलाय हा हिशोब जो आहे हा कोट्यावधीचा आहे हा मग हे पैसे आले कुठून तुमच्या या फाउंडेशन वरती नक्की कोण काम करताय तुमच्या कुटुंबातील लोक काम करतायत की तुम्ही <laughs> इतर काही लोक त्यात वसवलेले आहेत पैसे गोळा करण्यासाठी आपण कोट्यावधी रुपये खर्च करून मनोरंजनाचे कार्यक्रम करतात करताना कोट्यावधी रुपये हा फेस्टिवल तो फेस्टिवल आणि हे जे सगळे कलाकार वादक त्यांचा खर्च आहे तो कोट्यावधींचा आहे त्यातले अनेक कलाकार हे कोट्यावधी लाखो रुपये घेत असतात त्यांना कोणत्या मार्गाने पैसे दिले तुम्ही ते कोणी दिले काळा पैसा आहे का कोणाकडून लुटला जनतेला याचा हिशोब द्यावा लागेल हे जे मुलुंडला आमचे नागडे पोपटलाल बसलेले आहेत ते हिशोब मागतात ते स्वतः चार्टर्ड अकाउंट आहेत माझं आव्हान आहे आवाना या नागड्या पोपटलालला सुद्धा हा राष्ट्रहिताचा प्रश्न आहे जनतेच्या पैशाची लूट आहे माझं देवेंद्र फडणवीस यांना आव्हान आहे गृहमंत्री म्हणून पाठवा ही केस ईडीकडे आणि सीबीआयकडे आपण पारदर्शक कारभाराची भूमिका बजावत आहे ना आमच्या सगळ्यांच्या बाबतीत मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सध्या पत्र लिहिलंय आणि माहिती दिली आहे मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहून ही माहिती दिलेली आहे मी देवेंद्र फडणवीस यांना ही माहिती पाठवलेली आहे ईडी आणि सीबीआय कडे तक्रार नोंदवायचा आम्ही उद्या किंवा परवा प्रयत्न करू बघूया किती पारदर्शक पद्धतीने आपण काम करताय तुम्ही विरोधकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करता ना मग हा काय हा महाराष्ट्रातला निवडणूक रोखे पद्धतीचा काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी देणं का काहीतरी काही काही हे सुप्रीम कोर्टाच ही भूमिका आहे निवडणूक रोखे प्रमाणात तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे म्हणून तुम्ही काहीतरी देऊ इच्छिता काय यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतोय क्वीट प्रो क्यू तुमच्या तुम्हाला जे पैसे हवे आहेत ते मिळवण्यासाठी तुम्ही कोणाला तरी फेवर करताय सत्तेचा वापर करून नाहीतर इतके कोट्यावधी हो शेकडो कोटी रुपये तुम्ही कसे गोळा करू शकता तुम्ही कोणत्या प्रकारचा फेवर केलेला आहे अशाच प्रकारच्या एका खटल्यात बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री होते त्यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं ला होत त्याने इंदिरा गांधी प्रतिभा प्रता त्या माध्यमातून पैसे जमा केले सरकारी प्रतिष्ठान असल्याचं भासवून त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि हायकोर्टानं तेव्हा हे ताशेरे मारले तुम्ही काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी दिलेलं आहे निवडणूक रोखे प्रकरणात सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोख्यांची प्रक्रियाच रद्द केली इलेक्ट्रिकल बॉन्ड रद्द केली मग हे काय हे जे फाउंडेशन आहे हा भ्रष्टाचाराचा अड्डा आहे ब्लॅक मनी आहे गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा यात आलाय असा जर आरोप केला कोणी त्यात चुकीचं काय आहे कारण यात कोणत्याही प्रकारची पारदर्शकता या क्षणी दिसत नाही ॲडव्होकेट नितीन सातपुते वारंवार धर्मादाय आयुक्तांकडे यांच्या व्यवहाराची माहिती मागत आणि धर्मादाय आयुक्त त्याच्यावर साधं उत्तर देत नाहीत फोन घेत नाहीत जे लोक त्यांना भेटायला जातात या विषयावर त्यांना भेट करतात असं यात काय रहस्य आहे की धर्मादाय आयुक्त दबावाखाली आहेत आणि ही माहिती त्यांना देण्याची इच्छा नाही म्हणून ते राजीनामा देण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत मला इथून दूर करा या मध्ये मला पाडू नका असं काय आहे मग हा एक अत्यंत गंभीर विषय ही सुरुवात आहे जर या संदर्भातली अत्यंत पारदर्शक पद्धतीनं बाळराजेंच्या फाउंडेशनची माहिती लोकांसमोर आली नाही तर आम्हाला अधिक खोलात जाऊन हा सगळा जो विषय आहे तो समोर आणावा लागेल तो आपने करने कहा है, कहा है कि चंदा दो धंधा लो महाराष्ट्र में एक नया खेल शुरू है छोटा खेल है ये भारतीय जनता पार्टी ने चंदा दो धंधा लो का आठ हजार करोड़ का खेल किया गोरख धंधा गोरख धंधा हम आपको कुछ दे देंगे उसके बदले में आप हमें कुछ दीजिए और सुप्रीम कोर्ट ने यही चोरी पकड़ी है क्यों। ये उनका वर्ड है आठ हजार कोटी का धन जमा किया बीजेपी ने इस माध्यम से उसमें ऐसी बहुत सी कंपनियां आई थी जिनको टेंडर ठेके काम बड़े बड़े काम दिया और उसके बदले में हजारों करोड़ का चंदा लिया पीएम केयर फंड भी इस प्रकार से बना है प्रधानमंत्री जी भ्रष्टाचार खत्म करने की बात करते हैं प्रधानमंत्री जी व्यवहार में पारदर्शकता लाने की बात करते महाराष्ट्र में उनके जो साथी हैं बहुत ही पारदर्शक उनके जो युवराज है कल्याण डुबू जी से श्रीकांत शिंदे उनका एक फाउंडेशन है श्रीकांत शिंदे फाउंडेशन बहुत ही रहस्यमय तरीके से उनके व्यवहार चल रहे अब तक 500 करोड़ या 600 करोड़ तक पैसा की उगाई की है रंगदारी की है पिताजी मुख्यमंत्री है वहाँ से बिल्डर ठेकेदार कॉन्ट्रैक्टर सबको कौन जाते हैं और फाउंडेशन के नाम पर पैसा जमा किया जाता है फाउंडेशन के माध्यम से बहुत से काम किए जाते हैं एजुकेशनल मेडिकल सोशल कल्चरल धार्मिक ऐसे बहुत से काम दिखाए जाते हैं अगर किसी को गणपति के उत्सव में गांव में जाना है तो एक, -एक हज़ार बसे दिए जाते हैं उसका पैसा कौन देता है कहां से आता है उसका हिसाब नहीं है हमने चैरिटी कमिश्नर धर्मादाय आयुक्त को एक वकील है सीनियर नितिन सातपुते जी उसने इंफॉर्मेशन मा, मांगी कि क्या है व्यवहार क्या है ऑडिट किया है नहीं, क्या, नहीं किया है बैलेंस शीट क्या है इस फाउंडेशन को कौन कौन पैसा देता है लेकिन धर्मादाय आयुक्त चैरिटेबल कमिश्नर चैरिटी कमिश्नर उस बारे में कोई जानकारी देने को तैयार नहीं है लेकिन हमारे पास जानकारी जो बड़े बड़े एडवर्टाइजमेंट ये लोगों ने दिए है कि हमने उसको फलाना फलाना को एक करोड़ मदद किया उनको पचास लाख उनको सौ लाख एक करोड़ों का व्यवहार उस कागज पे दिखता है लेकिन बैलेंसड अगर देखें उनकी तो चालीस लाख से ऊपर उनका हिसाब नहीं जाता है तो ये करोड़ों करोड़ों रुपए है वो किसने भुगतान किया है किस माध्यम से किया है जैसे ये लोग जो है बड़े बड़े एंटरटेनमेंट शो करते हैं फाउंडेशन के माध्यम से और उनके जो कलाकार है उनकी जो रॉयल्टी उनका मानधन होता है वो भी लाखों लाखों करोड़ रुपया होता है मैंने देखा है तो उनको ये पैसा कौन दे रहा है वो बड़े बड़े पेंडोल एसी सी है है और भी व्यवस्था है बड़े बड़े उनका ऑर्केस्ट्रा होता है बड़े बड़े गायक है, है। होते हैं कलाकार आते हैं लाखों करोड़ों उनकी विदागी होते हैं फिर ये पैसा कहाँ से जाता है किस माध्यम से जाता है कहाँ से भुगतान होता है ये जानकारी धर्मादाय आयुक्त यानी चैरिटेबल ट्रस्ट देने को तैयार मतलब नहीं उसका मतलब है ये सीधा सीधा दो नंबर का पैसा है उसका मतलब है ये सीधा सीधा ब्लैक मनी है। ये मनी लॉन्ड्रिंग है ये रंगदारी है ये वसूली है क्योंकि आपके पिताजी मुख्यमंत्री हैं और आप उनके बेटे हैं तो मैंने प्रधानमंत्री जी को लिखा है आप तो पारदर्शकता की बात करते हो आप भ्रष्टाचार खत्म करने की बात करते हो लेकिन महाराष्ट्र में ये जो चल रहा है घोटाला ये बहुत छोटा घोटाला है और बड़े बड़े घोटाले अभी सामने आएंगे देखिए आप दो तीन दिन में तो तो हमने ये कहा प्रधानमंत्री जी देखिए आपका बहुत बड़ा सपना है भ्रष्टाचार खत्म करने का कर लेकिन आपके लोग क्या कर रहे हैं बस इतना ही हमारी क्या है अमित शाह बोलने आए अमित शिवसेना बोल ली कुछ लोग ज्वाइन कर रहे हैं आपकी पार्टी शिवसेना और एनसीपी पार्टी ज्वाइन की है तो किस तरह से देखा जा रहा है कि इलेक्शन से एकदम करीब इस तरह से सामने जो दूसरी पार्टी है उनको नुकसान होगा लोग आ रहे हैं आपकी पार्टी में लोग तो आएंगे बीजेपी हार रही है तो लोग आएंगे अब भाई मोदी जी नहीं जीतने वाले हैं मैं आपको बता रहा हूं दावे के साथ हमारा विचार बहुत आत्मनिर्भर है आत्मविश्वास है हमें ये लोग नहीं जीत रहे हैं आता बोला सर प्रचार चालू आहे सर्वत्र मात्र अवकाळी पाऊस आणि दुष्काळावर कोणताही नेता बोलायला तयार कोणताही नेता म्हणजे असा आहे की प्रधानमंत्र्यांनी बोललं पाहिजे ते बोलतात विरोधकांनी मटण खाऊ नये अमित शहाने बोललं पाहिजे गृहमंत्री हा पुनर्वसन त्यांच्या मदत देणं हे त्यांच्या हातामध्ये आहे ते इथे येतात आणि आम्ही शिवसेना कशी फोडली सांगतात ते येतात आणि राजकीय चिखलफेक करून जातात पाउस, आ, पड़तु आ, दोता है। सरकार ने बोला ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अवकाळी पाऊस हा धोधो पडतोय शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे सरकारने बोललं पाहिजे आम्ही सरकारकडे भीक मागणार शेतकऱ्यांना मदत करा म्हणून बोला मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की दोन हजार बेईमानी काय आहे हे तुम्ही आता पाहताय श्रीकांत शिंदे फाउंडेशन ही महाराष्ट्रात सुरू असलेली सगळ्यात मोठी बेमानी हे फक्त ही सुरुवात आहे ही फक्त सुरुवात आहे आगे आगे देखो होता है क्या